रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो मनपूर्वक स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहे त्यांच्या दुकानामध्ये कपडे घ्यायचे आणि घ्यायचं, थोडंसं बँकेचं काम आहे ते पण करून येणार मित्रांनो. चला आता आपण जाऊया आता मल्हारपेठ. मध्येच एक महादेव मंदिर आहे. महादेव मंदिरात आम्ही आता दर्शनाला आलेलो मित्रांनो. राघुनाथ आमचं देवदर्शन झालेलं आहे आणि सुंदर असा राघुनानाचं नाव शंकर असल्यामुळं राघुनाना आमचा नवसरीच्या बॅक साईडचा, नवसरीच्या पाठीमागच्या साईडला का देऊळ आहे शंकराचं, तिथंच आम्ही दर्शनाला आलेलो, देवाच्या दर्शनाला आला होता मित्रांनो. चला आता आपण जाऊया मल्हारपेठला. पण जस्ट आता मल्हारपेठमध्ये पोहोचलो मित्रांनो आणि चाललोय आता आम्ही रूपरंग रूपतारा या दुकानात. तुम्ही बघू शकता आजूबाजूची अशी दुकानं उघडलेली आहेत आणि नवरस्ता पूर्णपणे आज बंद केलेला आहे 1-2 तासासाठी नवरस्ता. आमचे
लय दिवसात दिसला काय मग बरं आहे का?
काय तब्येत काय म्हणते तुमची?
आहे, बरं आहे.
चहा वगैरे काय घेणार का?
घेतला का चहा घेतला.
मल्हारपेठला प्रसिद्ध चहावाले आमचे समर्थ कृपा यांचं चहाचं दुकान आहे ते. ते चाय पिण्यासाठी आमचे राघुनाना आले तिकडे.
आप्पा मला मागं दुखी आहे चला.
गर्दी भरपूर अशी दुकानात असते यांच्या. नाना चहा घेता का? चला पिऊया की चहा. छोटंच हॉटेल आहे पण छान आहे, सुंदर. चला या नाना या.
12.
बसा नाना बसा. नाण्याने आमच्या चहा आणलाय आम्हाला. परत चहावाल्यांची मुलाखत घेऊ मस्त. आप्पा मला सांगा, हा आपला चहाचा व्यवसाय किती वर्ष झालाय?
आता एक 5 वर्ष झाले, 5 वर्ष.
याच ठिकाणी का?
5 वर्ष.
काय नाही, कुठेही बघून बोलत त्याला काय नाही.
5 वर्ष.
बरं, आपल्याला त्याचा व्यवसायातनं नफा चांगला मिळतोय?
लय नाही, पण थोड्या पण मागायच्या आपलं 5 रुपयाचे आहे.
म्हणजे हा, 5 रुपये पोटापुरता आपल्याला मिळतो म्हणायचं.
त्यामुळे आपल्याला पोटापुरतं काय पैसे मिळत नाही, 5 रुपयाचे आपलं आहे.
पोटापुरता म्हणजे आपल्या पोटापुरतं मिळते आपल्याला, लईची अपेक्षा नाही.
मिळते, लय काही जास्त मिळत नाही. 10 रुपये घेतला की मग जास्त पैसे मिळते.
हा, जास्त पैसे होते 10 रुपये घेतले.
हा, 5 रुपये आपलं
मग थोडक्यात थोडकं असलं तरी समाधान आहे तुम्ही म्हणायचं.
आपल्याला मिळते मग. हा, थोडक्यात समाधान आहे. बोला पाठवा.
तुम्ही तुमच्या धंद्यात समाधान आहे म्हणा की मग बाद झाल्याने काय पाहिजे, माणूस धंद्यात नेहमी समाधानी पाहिजे.
हो, बस याचं समाधान आहे आपलं, बस काय बाकी काय त्याला करायचं.
आला.
समर्थ कृपा, समर्थ कृपा चाय टीचं नाव आहे, हॉटेल समर्थ कृपा. आणि खूप सुंदर चाय, मी आता चाय त्यांच्याकडे पिलेला, खूप छान आणि सुंदर चव, जिभेवर रांगळ अशी चव आहे त्या चायची. खूप छान आणि जास्त महाग पण नाही, 5 रुपयाची चाय असते, पण खूप छान बनवलेला आहे त्यांनी चहा. पाटण तालुक्यातील नामांकित दुकान म्हणजे रूपरंग आणि रूपतारा ही दोन होलसेल दुकान आहे ती आणि खूप साऱ्या व्हरायटीचे कपडे मिळतात तिथं. आज मी माझ्या बारक्या पोराचं गॅदरिंग आहे, त्यासाठी कपडे घ्यायला आलो रूपरंगमध्ये. आणि रूपतारामध्ये वरती आमचे ना राघुनाना कामाला आहेत रूपतारामध्ये. वरती जाणार आता. आत्ता इथं मुलाला लागणारे कपडे घेतो मी. थोडीफार लागणार तर काळा शर्ट लागायचा आणि एक कॅप लागायची, ते ब्लॅक कॅप ते घेऊन जातो मी इकडूनच आता.
वरती पण हा आणि तुम्ही एक मिनिट टाकवतो तुम्हाला हा बसणार. हे लगेच मोठा पाहिजे बेटा.
ह्याच्यापेक्षा थोडासा मोठा पाहिजे आपल्याला.
वरती जा.
देवपूजा अजून चालले खाली शेडीजींची. आता तिसऱ्या माळ्यावर चाललोय मी वरती. मावशी, 11 वर्षाचा पोरगा आहे माझा, त्याला काळ्या कलरचा, पूर्ण काळ्या कलर शर्ट पाहिजे. हां, त्या साईडला का?
14 नंबर द्या. 12 नंबर.
हा, खालचे लहान आहे शर्ट, मला दाखवलं की त्याने, पण खालचे लहान आहे शर्ट. जरा वाढत्या अंगाचा असला तरी चालेल बरं का काका. कमीत कमी आता मुलगा 11 वर्षाचा म्हणजे थोडासा वाढत्या अंगाचा असावा, असं माझा म्हणण्याचा उद्देश आहे. लहान होणार शर्ट.
12 नंबर आहे.
12 नंबर पण लहान होणार शर्ट, त्याच्यापेक्षा खूप लहान होणार. हे हे चालेल बघा, हे शर्ट बसणार आहे मस्त.
दोन्ही पण चांगली आहे ती.
गॅदरिंग आहे, त्या गॅदरिंगला घालायला पाहिजे. परत गॅदरिंग झाल्यानंतर घरी वापरला तरी घरी पण वापरायला आला पाहिजे. एक दिवस वापरून कसं चालणार मग? एवढं मागितलं की शर्ट घ्यायचे तर एक दिवस वापरून कसं चालणार का? सांगा तुम्ही तुमच्या मनात. मग घरी पण वापरायला मिळाल.
वापरायला पाहिजे.
हा, घरी पण वापरला पाहिजे पोरांनी आणि शाळेत वापरला पाहिजे.
दुईकडे बी काम.
2 in 1 पाहिजे. असं नुसतंच तेवढं घेऊन उपयोग नाही काय हो. मग म्हटलं आज जायचं, ते शंकर बरोबर आलो तू म्हटलं दुकानात चल. वरच्या दुकानात माहीत आहे तुम्हाला शंकर?
कुठले गाव?
सुरेशवाडी.
मग या दोन्ही मधला कुठला द्यायचा?
हा, वरचा द्या की, वरचा वरचा चांगला आहे.
वरचा देऊ.
हा, वरचा कलर जरी डल असला तरी उठून दिसणार आहे आपल्याला. हे नको आहे ना, हे जे आहे का ना ह्याच्यावर हे टिप्स, हे नको आहेत आपल्याला.
डिझाईन केलेली.
कपडा कसा आहे बॅक साईडला चुरगळा का काय?
कुठला?
हा.
ह्यो आहे ना, लायक्रा आहे, स्ट्रेचेबल लायक्रा कपड्याची.
मग त्यातलं चांगला ऐकूच असला डॅशमध्ये द्या, खट्टडमध्ये जरा. पोरगं कसं एकच दिवस कार्यक्रमात नाचलं पण ती नाव निघालं पाहिजे हो आपलं.
हा.
एवढ्यासाठी आपण खर्च करायचा म्हणजे पोरासाठी की आपलं नाव निघालं पाहिजे.
नंबर आला पाहिजे.
नंबर आम्हाला त्याची अपेक्षा नसती नंबराची, पण नाव निघालं पाहिजे. कोणाचं पोरगं अमक्या तमक्याचं पोरगा नाचला बास.
ह्या बघा.
काढून दाखव का मला बाहेर काका.
लहान आहे, 12 नंबर आहे.
शिव बसणार त्याला.
बसल.
परफेक्ट बसणार, बसणार, परफेक्ट बसणार. हा तर अंगाला चिटकून बसणार. पण हा ट्रिचेबल नाही ना, साधा आहे, साधा आहे.
हा. साधा आहे.
ट्रिचेबलचे जास्त पैसे असतात. जेंट्स ट्रिचेबल घेतली तर त्याचे पैसे जास्त असतात.
हम्म.
मग यातलाच द्या काका. हे मस्त, हे मस्त सोगळा आणि चमकणार. लाईट जर मारली तर चमकणार, चमक आली पाहिजे ते.
हो.
याचा त्याला चमक नाही ना काका, या शर्टला चमक नाही, याला चमक आहे थोडीशी.
हम्म.
अजून तिथे कांबळे सरांनी सांगितलं फोन करतो मी, आणि फोन आल्यानंतर आणि बघू काय म्हणते ते. तर मला जाता येत नाही दुकानातनं बाहेर.
हा.
तुमच्या वेळेला होतं का असं काका गॅदरिंगला कपडे वगैरे का?
काय काय गॅदर नाही, फादरिंग नाही, काय नाही. हे आता सारं सारं शेतकऱ्याला बुडवायचं चाललंय.
आणि आता हे नवीन नवीन निघाले आहे का? अहो हे शेतकऱ्याला लुटायचा धंदा आहे ते, बाकी काय नाही. गाव कुठलं हो काका तुमचं?
मंजूळ राहिली.
पहिला जामदारवाडी का मंदरुळ?
मंजूळ राहिली.
मंदरुळ हवेली हो. इथं खाली, इथंच खाली आहे ना.
इथे खाली आहे.
बॉक्समध्ये घालून द्या लागलाच, जातो खाली घेऊन त्याला.
म्हणजे एक बॉक्स झाला. 372, 372 बरोबर. बॉक्सच मिळाला.
असं त्या पैसे पैसे गेल्याला दुखून आहे, पण दिसताना लेकरू चकाचक दिसलं पाहिजे.
हम्म.
आणि आता आमच्या काकाने मला शर्ट दिलेला आहे काढून. बरं का, धन्यवाद बरं काका. येऊ का?
हा, चालतंय, या.
चला माऊली. नाम आपका बताइए सर.
मेरा नाम हड़मत सिंह है.
गांव कौन सा? राजस्थान में कौन से गांव में?
जोधपुर, जोधपुर.
जोधपुर का के. चलिए आओ क्या, वो मिल गया शर्ट लेके जाता मैं नीचे अभी. चलो. काढायचा शूट करायचा आहे
होय का? कशासाठी?
यूट्यूबवर चॅनल आहे माझं स्वतःच.
होय का?
या ताईने मला बप बप म्हणतात त्याला, मी आज पहिल्यांदा ऐकलं नाव याचं बरं का मित्रांनो. पॅक करून ठेवा ते ताई. आणि ते बॉक्समध्ये किती याची मार्जिन किती आहे ताई?
20 रुपये.
20 रुपयाची आहे का? हां, ते याच्यात बॉक्समध्ये घालून ठेवा.
बॉक्स ना.
हे बॉक्समध्ये घालून ठेवा म्हणजे. नमस्कार शेठ.
नमस्कार. काय म्हणते?
काय एक गॅदरिंग आहे ना, त्यासाठी खरेदी, छोटी मोठी खरेदी. आता म्हणलं सकाळीच घेऊन यायचं कपडे जाऊन. 9 वाजता पूर्णपणे बंद आहे. काय माहिती व्यापाऱ्यांचं काहीतरी हे आहे तिथं, व्यापाऱ्यांचं काहीतरी झालंय म्हणून ते बंद केलं. बॉक्समध्ये टाका की ताई द्या.